नमस्कार, मी मनीषा. आजची रेसिपी आहे आपली आवळ्याची कँडी. तर सुरुवात करूया.
आज आपण बनवणार आहोत आवळा कँडी. अगदी उन्हात न सुकवता आणि झटपट होणारी आणि खूप टेस्टी अशी लागणारी, शिवाय जास्त काळ टिकणारी अशी ही कँडी आहे. चला तर मग पाहूया आपण याची रेसिपी. आपण घेतलेत अर्धा किलो आवळे आणि ते पाण्यात असे स्वच्छ धुवून घ्यायचेत आपल्याला. आणि आता आपण याला चाळणीवरती वाफाळून घेऊया. त्याला आवळे वाफळण्यासाठी एका टोपात पाणी घ्यायचे. टोपावरती अशी चाळणी ठेवायची आहे आणि थोडीशी याला स्टीम येऊन द्यायची आहे आणि त्यानंतर यावर झाकण ठेवायचे. आवळे टोपामध्ये पाणी घालून वरती आपण वाफवायला ठेवलेत. याला एकदा छान अशी स्टीम आली की मग याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला हे दहा ते बारा मिनटं वाफवून घ्यायचे. आपण खडी साखरेचा वापर करणार आहोत. तर ही खडी साखर बारीक कुटून मिक्सरला याची पावडर करून घ्यायची आहे आपल्याला. आता हाताला जेव्हा आपल्याला थोडीशी स्टीम लागायला लागते त्यावेळेस यावर आपल्याला ठेवायचं आहे झाकण आणि झाकण असं पूर्ण बंद होईल या पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचं आहे.
दहा ते बारा मिनटं आपले आवळे वाफून तयार झाले की आपोआपच त्याच्या फोडी अशा सुटायला लागतात. त्यानंतर आवळे थंड झाले की मग आपल्याला त्याच्या बिया काढून घ्यायच्यात आणि आवळा आपल्याला असा बाजूला काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने मी आता सगळ्या आवळ्याच्या बिया काढून घेतल्यात. मध्ये आपण घेतलाय एक इंच आल्याचा तुकडा. आल्याची वरची साल काढून घ्यायची, त्याचे बारीक तुकडे करायचे आणि मिक्सरवरती हा फिरून बारीक वाटून घ्यायचा. आता यामध्ये आपण हा आवळासुद्धा वाटून घ्यायचा आहे आणि त्याची एकदम बारीक पेस्ट तयार करायची. ही पेस्ट पूर्ण बारीक झाली पाहिजे. एकदम मऊसूद होण्यासाठी यामध्ये तुम्ही खडीसाखरेचं जे फोडून घेतलेले आहे त्याचं थोडंसं वाटण घातलं की ती अजून एकदम मऊसूद पेस्ट तयार होते. तर या पद्धतीने पूर्ण पेस्ट आपल्याला बारीक करून आता एका कढईमध्ये ही परतून घ्यायची आणि यामध्ये खडीसाखरेचा जो वाटून घेतलेला आपण बारीक पावडर आहे ती घालून घ्यायची. तुम्हाला जर खडीसाखर वापरायची नसेल तर तुम्ही याऐवजी साखर किंवा गुळाचा वापरसुद्धा करू शकता. यानंतर आपण यावर घातले काळं मीठ. त्यानंतर आपल्याला याला लागणार आहे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर पावडर, तर ती आपण असं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि आपलं जेव्हा मिश्रण अर्ध शिजून होईल त्यानंतर ती आपल्याला वापरायची आहे. यामध्ये थोडासा लिंबाचा रससुद्धा आपण घातलेला आहे, यामुळे या कँडीची एक छान अशी टेस्ट वाढली जाते. त्यानंतर याच्यामध्ये आपण काळं मीठ आणि साधं मीठ हे सुद्धा वापरलेलं आहे. त्यात एक चमचा आपल्याला चाट मसाला आणि अगदी थोडंसं धनापूड पावडर आणि हळद पावडर या सर्व पावडरी आपल्याला मिक्स करून या मिश्रणात एकजीव करून घ्यायच्यात. म्हणजे हळदीचा कच्चटपणा निघून जातो आणि इतर जे आपण मसाले घातलेत त्याची एक छान टेस्ट या कँडीला लागते आणि रंगही हळदीमुळे अतिशय सुंदर दिसतो. आता यावर घालायचे दोन चमचे तूप. तुपामुळं याला एक चकाकी येते आणि ही एक मऊसूद अशी छान पेस्ट तयार होते आणि तुपामुळं आपण जेव्हा कँडी बनवतो तर त्याला एक छान अशी चकाकी येऊन जाते. आता सगळ्यात शेवटी मी चाट मसाला आणि थोडीशी धनापूड वापरलेली आहे. आणि आता आपण यामध्ये घालूया कॉर्नफ्लॉवर. तर दोन चमचे कॉर्नफ्लॉवरची पावडर घेऊन ती व्यवस्थित मिक्स करून या मिश्रणामध्ये घालून मिश्रण घट्टसर करून घ्यायचे. तुम्ही जेवढं घट्ट करून घेताल तेवढी याची कँडी आपली छान बनेल. त्यामुळे हे पूर्ण अगदी तूप सुटेपर्यंत आणि कढईपासून वेगळं होईल इथपर्यंत हे मिश्रण आपल्याला हलवून शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला हे मिश्रण एखाद्या पसरट भांड्यामध्ये सेट करायला ठेवायचे. ज्या भांड्यावर आपण हे ओतणार आहोत त्यालासुद्धा तूप लावून ते चोळून घ्यायचे किंवा जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर बटर पेपरवरती सुद्धा हे मिश्रण ओतून तुम्ही एकसारखी एक लेयर करून ह्याच्या वड्या तयार करू शकता. आता मी इथे स्टीलच्या भांड्याला तूप लावून घेतले आणि त्यावरती हे सर्व मिश्रण मी ओतणार आहे. मी परत एकदा याच्यात तूप घातले, त्यामुळे काय होतं हे मिश्रण सहजपणे भांड्याच्या वेगळं असं निघायला चालू होतं आणि तुपामुळे छान असं तुकतुकीतपणा या मिश्रणाला येतो.
तर आता आपलं मिश्रण बऱ्यापैकी तयार झालेलं आहे. एक घट्टपणासुद्धा आला आहे आणि असं कढईच्या वेगळंही ते व्हायला लागले. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपल्याला ते घट्ट करून घ्यायचं आहे. तर पूर्ण जेव्हा घट्ट होईल तेव्हा हे एका ताटावर असं पसरून घ्यायचं आहे. एकसारख्या लेयरनी पूर्ण भांड्याला हे मिश्रण तुम्ही पसरून घ्या आणि त्यानंतर याला पूर्ण थंड होऊ द्या. हवं तर थोडंसं थंड होऊन तुम्ही हे भांडं फ्रीजमध्ये सुद्धा थोडा वेळ ठेवू शकता किंवा फॅनच्या हवेखाली सुद्धा ठेवलं तरीसुद्धा हे छान याच्या वड्या निघल्या जातात. पण लक्षात ठेवा, मिश्रण जितकं तुम्ही सैल ठेवताल तेवढी तुमची वडी सैल राहील. त्यामुळे मिश्रण करताना ते घट्ट होईल याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यामुळे तुमची जी आवळा कँडी आहे ती एकदम छान होईल. आणि जितकं जाड लेअर टाकताल तुम्ही तेवढी ती वडी दिसायलाही खूप छान वाटते. तर आता मी पूर्ण भांड्याला असं पसरून घेतलं, पूर्ण थंड होऊ दिल्यात आणि आता मी वड्या कापायला सुरुवात केल्यात. तर मी ताटामध्ये असे चाकूने काप दिलेले आहेत आणि मी तुम्हाला ते काढूनसुद्धा आता दाखवणार आहे. तर या पद्धतीने मी काप दिलेत आणि एकीकडे मी खडी साखरची पावडर मिक्सरमध्ये करून घेतलेली आहे, कारण आपल्याला ही वडी थंड झाल्यावर तर काढून घ्यायची आहे आणि तिला पूर्ण डीप खडी साखरेमध्ये करायची आहे आणि त्यानंतर ती आपल्याला बाजूला ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने ही कँडी तुम्ही करू शकता. फार पातळ लेअर झाली की ही आपण आंबावडी खातो त्याप्रमाणे याची लेअर बनते, पण यापेक्षा जर थोडीशी जाड ठेवली तर ती अजून दिसायलाही सुरेख दिसते आणि खातानासुद्धा अजून छान वाटते. तर पाहू शकता याला किती छान चकाकी आलेली आहे आणि अगदी अशीच आंबावडीसारखी खाल्ली तरीसुद्धा खूप छान वाटते. तर मी याचे छोटे छोटे पीसेस केले कारण आपल्याला एका वेळी असा सहजपणे आपण एक असा गोळीसारखा चघळून खाऊ शकतो. तर मी आता हे छान पावडर करून घेतलेली आहे आणि पावडरमध्ये असे चांगले त्याला घोळून घेतले आपण आणि नंतर मी एका प्लेटमध्ये हे सर्व बाजूला काढून घेतलेत. तर याच पद्धतीने मी सगळ्या या आवळा कँडी तयार केलेल्या आहे आणि अतिशय सुंदर, खायला रुचकर आणि आरोग्याला पौष्टिक अशी ही आवळा कँडी आपली तयार झालेली आहे. आणि
तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.